संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे देवगड खंडोबा मंदिरात तसेच देवतळे येथील खंडोबा मंदिरात दानपेट्या फोडून चोरी, सीसीटीव्हीत चोरटे कैद. संगमनेर तालुक्यातील देवतळे देवगाव आणि देवगड हिवरगाव पावसा येथील श्री खंडोबा मंदिरात दानपेट्या फोडून चोरी झाल्याची घटना मंगळवारी दिनांक दहा रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी संगमनेर शहर व तालुका पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन्ही मंदिरातील चोरीचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलं आहे. माघ शुद्ध पौर्णिमेनिमित्त दोन्ही ठिकाणी मोठी यात्रा भरते. रविवार दिनांक एक रोजी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला होता. हजारो भाविकांनी दर्शन घेत दानपेट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात दान केलं होतं. यात्रेनंतर सोमवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी मंदिरात प्रवेश करून कटरच्या साहाय्याने दानपेट्या कापल्या आणि त्यातील रोकड चोरून नेली. चोरट्यांनी दानपेट्यातील केवळ नोटा चोरून नेल्या असून चिल्लर रक्कम तशीच ठेवली असल्याचे आढळून आलं आहे. दोन्ही मंदिरातील चोरीची पद्धत एकसारखी असल्याने एकाच टोळीने ही चोरी केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. प्राथमिक तपासात प्रथम देवगड हिवरगाव पावसा येथील मंदिरात आणि त्यानंतर देवतळे देवगाव येथील मंदिरात चोरी झाल्याचे निष्पन्न झालं आहे. दोन्ही मंदिरातील अंतर अवघे दोन किलोमीटर असल्याने चोरट्यांनी नियोजनबद्धपणे ही कारवाई केल्याचा संशय आहे. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके तसेच शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेण्यासाठी तपास वेगाने सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. या घटनेमुळे भाविकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून मंदिराच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. ग्रामीण भागातील देवस्थानच्या संरक्षणासाठी कडक सुरक्षा व्यवस्था, गस्त आणि आधुनिक सुरक्षा यंत्रणा उभारण्याची मागणी भाविकांकडून होत आहे.